नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजची 12 ऑक्टोबरची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि आज म्हणजे आज जो व्हिडिओ मी आता बनवतोय नक्कीच यानंतर विविध त्याबद्दलची त्या संदर्भातली माहिती समोर येणार, परंतु आताची अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज जर सांगायची झाली तर राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या घरी स्नेहभोजनासाठी गेलेले आहे मातोश्रीवर. तसेच राज ठाकरे सहकुटुंब, राज ठाकरे यांची आई सुद्धा मातोश्रीवर स्नेहभोजनासाठी आलेले आहेत सर्वजण. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राजकीय वर्तुळातून जर बघायची झाली तर ही अत्यंत महत्त्वाची बातमी सांगितल्या जातीये. त्याचं कारण म्हणजे आपण बघतोय की भरपूर दिवसापासून युती संदर्भात चर्चा होताना आपल्याला दिसतीये आणि आज अंतिम निर्णय या संदर्भात होऊ शकतो. युती संदर्भात अगदी 2 ते 3 महिन्याच्या आत निवडणुका होणार हे तर शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि या संदर्भात अंतिम निर्णय आज होऊ शकतो अशी बातमी येताना दिसतीये. आपल्याला युती संदर्भात तर माहितच आहे, गेल्या 5-6 महिन्यापासून या संदर्भात चर्चा होताना आपल्याला नक्कीच दिसत आहे. परंतु अगदी जर सांगायचं झालं तर पहिले बाहेर भेटी होत होत्या विविध कार्यक्रमामध्ये, परंतु हिंदी सक्ती विरुद्ध जो मोर्चा निघणार होता नक्कीच तो कॅन्सल झाला. त्यानंतर एक सभा झाली आणि त्यामध्ये आपल्याला कितीतरी वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र दिसले आणि त्यानंतर विविध ठिकाणी एकत्र आपल्याला दिसले. विविध ठिकाणी चर्चा रंगल्या होत्या की आता घोषणा होणार, गुढीपाडव्याला घोषणा होणार, अशा विविध कार्यक्रमात आज घोषणा होईल, उद्या घोषणा होईल ह्या चर्चा रंगताना दिसल्या होत्या. परंतु आता जर सांगायचं झालं, आजची ब्रेकिंग न्यूज जर सांगायची झाली तर राज ठाकरे सहकुटुंब उद्धव ठाकरे अर्थातच मातोश्रीवर गेलेले आहेत आणि युतीबाबत अंतिम चर्चा आज होणार, आज शिक्कामोर्तब होणार अशी बातमी सध्या समोर येताना दिसतीये. आता नक्कीच फॉर्म्युल्याबद्दल भरपूर चर्चा, मागे सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता की ही सुद्धा बातमी आली होती की फॉर्म्युला सुद्धा ठरलाय, 50-50% हा फॉर्म्युला राहणार आहे आणि या संदर्भात विविध चर्चा रंगताना आपल्याला दिसल्या होत्या. त्यावर संजय राऊत यांनी शिक्कामोर्तब दिलेला नव्हता, अशी कोणतीही चर्चा झाली नाही. दिवाळीनंतर बघूया या संदर्भात त्यांनी असं वक्तव्य केलं होतं अशी बातमी आली होती. परंतु आपण जर बघितलं तर आजची ही भेट का महत्त्वाची, तर आता अगदी निवडणुका जवळ असल्यामुळे काय फॉर्म्युला ठरणार, पुढे काय नियोजन करायचं या संदर्भात ही चर्चा अंतिम निकाल होऊ शकतो. जर आपण बघितलं तर ही जर झाली, समजा ही युती जर आता झाली तर नक्कीच महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काय चर्चा होईल. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये आहे, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून एक्झिट घेणार का? आणि जे राज ठाकरे महायुती संदर्भात आपण बघतो कधी कधी पॉझिटिव्ह राहतात, वर्तुळ जे आपण एक सर्कल म्हणतो राज ठाकरे यांच्या अवतीभोवती फिरताना दिसतं युती संदर्भातलं. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा राज ठाकरे यांच्या भेटीला जातात, एकनाथ शिंदे हे सुद्धा राज ठाकरे यांच्या भेटीस जातात, तर तिथे काय इम्पॅक्ट होणार हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर नक्कीच आता काही तासांमध्ये म्हणा किंवा आज किंवा उद्यामध्ये या संदर्भात एक ठळक बातमी आपल्यासमोर येणारच आहे. परंतु एक जर आपण बघितलं तर युती तर होणार असं दिसत आहे. आता गेल्या 5-6 महिन्याची जी बातमी चालू आहे, जी चर्चा रंगती आहे, त्याला खरंच आज शिक्कामोर्तब होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दिवाळीच्या आधी युती संदर्भात काही बातमी, काही शिक्कामोर्तब होईल का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? ठाकरे कुटुंब एकत्र येणार का आगामी निवडणुकीसाठी? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.